साने गुरूजींनी दिलेला प्रेमाचा संदेश हाच खरा धर्म. निरंकारी भक्तिपर्व समागमात सलोख्याचा संदेश. शहापूर तालुक्यात संत निरंकारी मिशनचे प्रसार आणि प्रचाराचे काम चांगल्या पद्धतीने सुरू असून समाजात शांती, सलोखा, प्रेम, नम्रता पसरविण्याचे काम सुरू आहे. समाजात असणाऱ्या अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, वाईट रूढी, परंपरा दूर करण्याचे काम जोमाने सुरू आहे. रक्तदानासारख्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून अनेकांचे जीव वाचविले जात आहेत, संसार उभे केले जात आहेत. त्यामुळे या मिशनचा प्रसार आणि प्रचार झपाट्याने सुरू असून खऱ्या देवाची ओळख करून घेण्यासाठी भाविकांमध्ये उत्सुकता आहे. शहापूर व कसारा शाखेच्या वतीने आयोजित केलेल्या भक्तिपर्व समागमाच्या वेळी उपस्थित भाविकांनी गीत, विचार, प्रवचन, कवी दरबार कार्यक्रमाच्या माध्यमातून संत गाडगेबाबांनी दाखवलेल्या माणसातील देवाची महती सांगितली. प्रसंगी मुंबई, कुलाबा, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, घोटी, इगतपुरी, नाशिक, कोथळा, कळभोंडे, शहापूर, कसारा, मेट, डोळखांब, वासिंद, आसनगाव येथून जवळजवळ सोळाशे निरंकारी अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चिलारवाडी गावातील बारकू वाघ, तुळशी गिरा, नामदेव गिरा, सरपंच जना भगत, पोलीस पाटील मालू गिरा आदींसह निरंकारी महिला पुरुष सेवादलने विशेष परिश्रम घेतले.